नमस्कार, मी मितेश पेणकर, भाजपा डोंबिवली पूर्व मंडल अध्यक्ष. आज आमच्यासाठी, सर्व पदाधिकाऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आमचे या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. आपण बघत असाल तर अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने जनसेवा या स्वरूपाने हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. त्याच निमित्तानं भाजपा डोंबिवली पूर्व मंडल कार्यालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आतापर्यंत दोनशेहून अधिक बॉटल इकडे आपल्याला रक्तदान संपन्न झालेलं आहे. नागरिकांनी उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्र प्रतिसाद या कार्यक्रमाला दिलेला आहे व प्रचंड लोकांचा आनंद इकडे व्यक्त होत आहेत. देवेंद्र फडणवीसांना शुभेच्छा देत आहेत, आम्हाला शुभेच्छा देत आहेत आणि अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आज मंगळवार आहे, वर्किंग डे असून सुद्धा दोनशेहून अधिक बॉटल आपले इकडे जमा झालेले आहेत. त्याबद्दल मी नागरिकांचे आभार मानतो व या उपक्रमाला त्यांनी भरभरून साथ दिली यासाठी आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोत. प्लाझ्मा ब्लड बँक असेल, कच्छ युवा युवक संघ असेल, यांनी देखील या कार्यक्रमासाठी मदत केली, सहभाग घेतला, त्यांचे देखील आभार मानतो. रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात अख्ख्या महाराष्ट्रात ही संकल्पना सुरू आहे आणि लोकांनी त्याला भरघोस प्रतिसाद दिला, याचा खरंच आम्हाला अभिमान वाटतो.
कडू बोल वृत्तवाहिनी, सत्याचा कडवट आवाज.